एखाद्याला लय कंटक असतं युवा नेता व्हायचं. बर, त्या युवा नेत्याचं भांडवल काय राहतं, भाग भांडवल काय राहतं ते तुम्हाला मी सांगतो. त्या युवा नेत्याला इनमिन दोन ड्रेस असते. किती? दोन ड्रेस. आणि ते एक ब्लॅक पॅन्ट व्हाईट शर्ट, बरोबर, किंवा व्हाईट पॅन्ट व्हाईट शर्ट, दोन ड्रेस. कितीचे? हजार हजार रुपयाचे जरी दोन ड्रेस म्हणले तर दोन हजार रुपयाचे फक्त. आणि त्याच्या पायात असते तीनशे रुपयाची फक्त पुढारी चप्पल, कारण तो कोण असतो? युवा नेता. तीनशे रुपयाची पुढारी चप्पल त्याच्या पायात असती. त्याच्यानंतर शंभर रुपयाचा पेन त्याच्या खिशाला असतो, तो म्हणजे कोण? युवा नेता. आणि त्यानं पप्पाकडून गिफ्ट घेतलेला, म्हणजे त्याची तर हे नाही, बापाच्याच जीवावर तो उड्या मारतो, तो युवा नेता. त्यानं पप्पाकडून गिफ्ट घेतलेला पन्नास हजार रुपयाचा आयफोन त्याच्याकडे राहतो, बरोबर आहे. हा, त्याच्यानंतर पप्पाची स्प्लेंडर गाडी, तो पप्पाची स्प्लेंडर गाडी वापरतो, तो म्हणजे तो युवा नेता. आणि त्याला रोज शंभर रुपये पेट्रोलला सुद्धा कोण देते? त्याचेच पप्पा. म्हणजे त्याला युवा नेता व्हायसाठी खर्च किती आहे? आयफोन तर त्याच्याच बापाचा आहे, हा स्प्लेंडर गाडी सुद्धा त्याच्या बापाची. मग हा काय करतो? कंपनीत जातो, कंपनीत जातो, कंपनीत जातो आणि हे दोन हजार, हे तीनशे, हे शंभर आणि शंभरचं पेट्रोल म्हणजे पंचवीसशे रुपये, बरोबर. पंचवीसशे रुपयात तो युवा नेता होतो. काय? पंचवीसशे रुपयात तो युवा नेता होतो आणि मोठमोठ्या नेत्याची भेट घेऊन, याला धड कोणी ओळखीना, हा पण तो काय करतो, तिथलाच बुके उचलितो आणि त्या नेत्याला देतो आणि शुभेच्छा साहेब शुभेच्छा, असं करून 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 तो युवा नेता होतो. बरं, युवा नेता होतो तो होतो, कामधंद्याचा पत्ता राहत नाही. युवा नेता होऊन तो आपल्या जीवनातील चार पाच वर्ष वाया घालितो. आणि अशाच युवा नेत्याच्या पाठीमागे तुम्ही फिरत असता. तर मित्रांनो, तुम्ही जर अठरा ते पंचवीसच्या आतमधले असले तर तुम्ही युवा नेत्याच्या मागे रिकामे कुठाने करू नका. चार दोन रुपये कमवायचे साधन पहा.